Good morning YouTube family. आज आमच्याकडे पाणी येते. आज पाण्याचा दिवस आहे. सकाळी पाणी भरून माझी सुरुवात छान झालेली आहे. तर आज आपण बनवणार आहे बाजरीची भाकरी आणि कच्च्या टोमॅटोची चटणी. खायला मस्त आणि टेस्ट खूप छान लागते. नक्की बघा रेसिपी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्या रॉयल जोडीमधला रॉयल हिरो म्हणजेच माझे मिस्टर बाजरीची किंवा ज्वारीची कोणतीच भाकरी खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी चपाती बनवायला लागते आणि मला भाकरी आवडते म्हणून भाकरी बनवायला लागते. मी आज बनवते ज्वा बाजरीची भाकरी, बघूया. छान अशी आपली बाजरीची भाकरी. आपली भाकरी छान फुगलेली आहे बघा. आता बनवायला घेऊया टोमॅटोची चटणी. बनवते आता मी मिस्टरांसाठी चपाती, मग आपण टोमॅटोची चटणी बनवूया. इथे मी शेंगदाणे घेतलेत भाजायला. कढईमध्ये मिस्टरांनी नॉनव्हेज केलेला आहे. मी प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे मला नॉनव्हेज चालत नाही, त्यामुळे आज आपण तव्यामध्ये चटणी करूया. चटणी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे इथं लसूण, तीन टोमॅटो घेतलेत, एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि चार मिरच्या घेतलेत आणि शेंगदाणे इथे भाजायला ठेवलेत. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, त्यामध्येच आपण चार मिरच्या आणि लसूण भाजून घेऊ. भाजताना थोडं तेल टाकायचं. इथं मी टोमॅटोचे काप करून घेतलेत, अर्धा अर्धा टोमॅटो केलेला आहे. आपल्या मिरच्या पण छान भाजलेल्या आहेत, काढून घेऊया. जे आपण अर्धे टोमॅटो कापले होते ते तव्यावर ठेवून घेऊ. आपण थोडी वेगळ्या पद्धतीने टोमॅटोची चटणी बनवत आहोत. त्यामध्येच तेल टाकून घेऊया.
गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवायचा. त्यावर आपण झाकण ठेवू. झाकण काढून बघूया. उलटून ठेवूया टोमॅटो. अजून दोन मिनटं झाकण ठेवूया. तोपर्यंत आपलं वाटण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. वाटणासाठी इथं मी कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि थोडी काढून ठेवलेली आहे, ती वरून घालूया. चालू बंद मोडवर आपण बारीक करून घेऊया. वाटण आपलं छान वाटलेलं आहे. आपले टोमॅटो वाफरलेत का ते बघून घेऊया. आपले टोमॅटो हे छान पद्धतीने वापरले गेलेले आहेत, बघू शकता. काढून घेऊया आणि कांदा परतायला ठेवूया. कांदा परतायला ठेवलेला आहे, त्यामध्ये एक ते दीड पळी तेल घालू. टोमॅटो आपण ठेचून घेऊया. तुम्ही उलताण्यानं ठेचा किंवा मग चाकून ठेचा. मी उलताण्याने ठेचून घेते. अशा पद्धतीने सर्व टोमॅटो ठेचून घ्यायचे. आपलं वाटण त्यामध्ये टाकून घ्यायचं. दोन मिनटं छान भाजून घ्यायचं. वाटण छान आपलं भाजलेलं आहे. त्यामध्ये आता आपण ठेचलेले टोमॅटो टाकून घेऊया. बघू शकता आपली टोमॅटोची चटणी छान झालेली आहे. चवीपुरतं मीठ टाकूया.
हलवून घेऊया. कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर वरून घालायची, छान लागते. आणि दोन मिनटं वाफ काढून घेऊया. बघा, आपली चटणी रेडी आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊया. या जेवायला.